शिऊर जिल्हा परिषद गटातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार सुरेश नाना पवार यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. त्यांनी शिऊर खंडाळा गटातून ही निवडणूक लढवावी असा आमदार सतीश चव्हाण यांचा आग्रह होता. मात्र प्राकृतिक कारणामुळे त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी आणि भेटल्यानंतर त्यांनी शिऊर खंडाळा गटात कुठेही प्रचार दौरा केला नव्हता. त्यांच्या माघारीने शिऊर गटात आता दुरंगी लढत निश्चित झाली असून भाजप शिवसेना युती आणि शिवसेना उबाठा यांच्यात थेट सामना रंगणार आहे. जिल्हा परिषद शिऊर खंडाळा गटात भाजप शिवसेना युतीकडून सुनील पैठणपगारे तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संजय पाटील निकम हे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. निवडणूक माघारीनंतर त्यांनी अद्याप कुणालाही पाठिंबा दिलेला नसला तरी या दोघांपैकी कुणाच्या पाठीशी सुरज पवार हे आपली ताकद उभी करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यासंबंधी राजकीय घडामोडींचे अपडेट्स तुम्हाला आम्ही देतच राहू. तोपर्यंत पाहत रहा Vaijapur Times.